Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
भाजपा युवा मोर्चा पिंपरी चिंचवड शहर वतीनं प्रदेशाध्यक्ष अनुपदादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त गोपूजन व चारा वाटप कार्यक्रम संपन्न. भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय अनुपदादा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त भोसरी येथील शंभूराजे गोशाळा येथे गोपूजन व चारा वाटप कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात गोमातेचं पूजन केलं व गायींसाठी चारा वाटप करण्यात आलं. यावेळी त्यांनी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांची जपणूक करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा मोर्चा पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं करण्यात आलं होतं. शहराध्यक्ष दिनेश लालचंद यादव यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. यावेळी भाजपा युवा मोर्चा पदाधिकारी मोठ्या संख्येने कार्यकर्तेही उपस्थित होते. गोमाता की जय या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. यावेळी प्रमुख उपस्थिती युवा मोर्चा शहराध्यक्ष दिनेश भाऊ यादव, प्रदेश सचिव अजितजी कुलथे, मंडल अध्यक्ष शिवराज भाऊ लांडगे, युवा मोर्चा मंडल अध्यक्ष उदयभाऊ गायकवाड, पंकज शर्मा, आशिष राऊत, प्रमोद पठारे, मंगेश लोहारे, प्रकाश चौधरी, अभिजित बागुल, अजय मोरे, अतुल राक्षे, निखिल पाटील, किरण माळी, अमित महाडिक, आदम मुलानी, प्रतीक रामगुडे, ओमकार पवार, शिवम सावळे, रोहित स्वामी, प्रतीक भालेराव, शेखर पोद्दार, तन्मय भाडळे आदी युवा मोर्चा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.